मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात अनेक महत्त्वाची कार्ये केलेली आहेत. त्यांपैकी एप्रिल महिन्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनात घडलेल्या घटना आणि त्यांनी केलेले कार्य याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर सुरू करूया. नमो बुद्धाय. जय भीम. मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. मित्रांनो, 1 एप्रिल 1921 रोजी मुंबई कायदेमंडळाची प्रथम बैठक संपन्न झाली. 1 एप्रिल 1938 रोजी डेव्हिड मिल चाळीच्या शेजारी असलेल्या शैतान चौकीच्या मैदानावरील सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रभावी अध्यक्षीय भाषण केले. या सभेला जवळपास 20,000 लोक उपस्थित होते. बाबासाहेब भाषणासाठी उभे राहताच लोकांच्या टाळ्यांचा कडकडाट आणि जयघोषाने संपूर्ण परिसर निनादून गेला. बाबासाहेब आपल्या भाषणात म्हणाले, इथे जमलेल्या हजारो बंधू भगिनींना माझा सलाम. माझी इथे येण्याची ही दुसरी वेळ आहे. 7-8 वर्षांपूर्वी मी येथे आलो होतो. तेव्हाच्या व आताच्या परिस्थितीत मला जमीन आसमानचा फरक दिसत आहे. मी पहिल्या वेळी सभेला आलो होतो तेव्हा इथे कीर्तन सप्ताह होत होता. त्यावेळी माझे बोलणे ऐकण्यापेक्षा इथले लोक कीर्तन ऐकण्यास उत्सुक होते. त्यावेळी मी 8-10 मिनिटे बोलून निघून गेलो होतो आणि आज या ठिकाणी माझे भाषण ऐकण्यासाठी जमलेले हजारो लोक बघून मी आश्चर्यचकित तर झालोच, सोबतच माझा उत्साह देखील वाढला आहे. आज इथे जमलेले लोक माझ्या व्यतिरिक्त कोणाचेही भाषण ऐकण्यास किंवा कीर्तन ऐकण्यास तयार नाहीत. यावरून आता समाजाची सामाजिक प्रगतीकडे वाटचाल सुरू झाल्याचे लक्षात येते. 2 एप्रिल 1894 रोजी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी प्रत्यक्ष राज्यकारभाराची सूत्रे आपल्या हातात घेतली. 2 एप्रिल 1939 रोजी मुंबई महानगरपालिकेमध्ये लोकशाही स्वराज्य पक्षाच्या वतीने निवडणूक जिंकलेल्या काही हिंदू नगरसेवकांचा सार्वजनिकरित्या सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी विशेष करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आमंत्रित केले होते.
या प्रसंगी आपल्या भाषणात बाबासाहेब म्हणाले की, आज रोजी ढोंगी लोकांनी राजकारणात प्रवेश केलेला असल्यामुळे सावध राहण्याची गरज आहे. 2 एप्रिल 1948 रोजी देवकीबाई दामोदर कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली सिद्धार्थ कॉलेजमध्ये सभा संपन्न झाली. 2 एप्रिल 1959 रोजी तिबेटी धर्मगुरू 14वे दलाई लामा यांनी भारतामध्ये आश्रय घेतला. 3 एप्रिल 1923 रोजी DSc म्हणजेच doctor of science, bar at law म्हणजे बॅरिस्टर ॲट लॉ ह्या पदव्या प्राप्त करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतात परत आले. 3 एप्रिल 1927 रोजी बहिष्कृत भारत या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेल्या पाक्षिकाचा प्रथम अंक प्रकाशित झाला. बाबासाहेब स्वतः या पाक्षिकाचे संपादक होते. 3 एप्रिल 1955 रोजी सिद्धार्थ महाविद्यालय, मुंबई येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाषण केले. आपल्या भाषणात बाबासाहेब म्हणाले, बंधूंनो, लोकशाहीला दोन मुख्य शत्रू आहेत. एक म्हणजे हुकुमशाही आणि दुसरा शत्रू म्हणजे माणसाला माणसापासून वेगळे करणारी धार्मिक संस्कृती, जी माणसाचा बुद्धिभेद करते. या धार्मिक संस्कृतीमुळे माणसात कधीही समानता येऊ शकत नाही आणि त्यामुळे माणसाचा विकास कधीच पूर्ण होऊ शकत नाही. म्हणूनच पूर्ण विचारांती खालच्या वर्गाने अशा धार्मिक संस्कृतीच्या विचारसरणीविरुद्ध बंड केले पाहिजे. 4 एप्रिल 1906 रोजी 15 वर्षांचे भीमराव आंबेडकर म्हणजेच बाबासाहेब आंबेडकर व 9 वर्षांच्या रमाबाईंचा मुंबईतील भायखळा येथे विवाह संपन्न झाला. 4 एप्रिल 1913 रोजी बडोदा नरेश सयाजीराव गायकवाड यांनी बाबासाहेब आंबेडकरांना दरमहा 11.5 पाऊंड शिष्यवृत्ती मंजूर केली आणि या शिष्यवृत्तीबरोबर एक करार झाला. या करारानुसार या शिष्यवृत्तीची मुदत 15 जून 1913 ते 14 जून 1916 पर्यंत एकूण 3 वर्षांची होती. या शिष्यवृत्तीवरच बाबासाहेब अमेरिकेतील न्यूयॉर्क येथे कोलंबिया विद्यापीठात शिकायला गेले.
4 एप्रिल 1933 रोजी अस्पृश्य विद्यार्थ्यांच्या वसतिगृहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भेट दिली. 4 एप्रिल 1938 रोजी बॉम्बे विधानसभेतील चर्चेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की, मला स्वतःला महाराष्ट्रीयन म्हणायला आवडत नाही. आपण सर्वांनी प्रांत, संस्कृती इत्यादी भेदभावांचे अनुकरण करायला नको. आपण हिंदी, हिंदू किंवा मुस्लिम यापेक्षाही पहिल्यांदा आणि शेवटी सुद्धा भारतीय आहोत आणि आपल्याला भारतीयतेपलीकडे कशाचीही गरज नाही. 5 एप्रिल 1910 रोजी जेजुरी येथे शिवराम जानबा कांबळे यांची प्रचंड सभा झाली. या सभेत अस्पृश्यांच्या लष्करातील प्रवेशाचा ठराव मंजूर करण्यात आला. 5 एप्रिल 1946 रोजी कॅबिनेट मिशन या ब्रिटिश त्रिसदस्यीय मंडळाला नवी दिल्ली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनुसूचित जाती संघटनेच्या धोरणाबाबत निवेदन दिले. 6 एप्रिल 1934 रोजी वर्धा जिल्ह्यातील बोरगाव अलोडी येथे अस्पृश्य परिषदेत महिला शिक्षण सवलती व वैवाहिक जीवन बाबतीत सुधारणा ठराव पास करण्यात आला. 6 एप्रिल 1950 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसदेमध्ये लष्कराच्या विधेयकावर चर्चा केली. 7 एप्रिल 1930 रोजी नाशिक येथील काळाराम मंदिराच्या सत्याग्रहावेळी एका महिला सत्याग्रहीने पुजाऱ्याच्या थोबाडीत मारली. 7 एप्रिल 1945 रोजी मुंबई येथील जाहीर सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाषण केले. आपल्या भाषणात बाबासाहेब म्हणाले, अनुसूचित जातीतील लोकांनी अनुसूचित जाती महासंघाच्या ध्वजाखाली एकत्र येऊन संघटित झाले पाहिजे. 7 एप्रिल 1951 रोजी संसदीय चर्चेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केंद्र व राज्याच्या कायद्याच्या चौकटीवर चर्चा केली. 8 एप्रिल 1928 रोजी पुण्यातील गायकवाड वाड्यात बाळ गंगाधर टिळकांचे पुत्र श्रीधरपंत टिळक यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली समता संघाची शाखा स्थापन केली. 9 एप्रिल 1893 रोजी बौद्ध धर्माचे अभ्यासक, महान दार्शनिक व लेखक राहुल सांकृत्यायन यांचा जन्म झाला.
9 एप्रिल 1927 रोजी महाड सत्याग्रहींवर स्पृश्य हिंदूंनी हिंसक हल्ला केल्याच्या निषेधार्थ मुंबईतील परळमधील दामोदर हॉलच्या मैदानात अस्पृश्यांची जाहीर सभा संपन्न झाली. 9 एप्रिल 1930 रोजी नाशिक येथील काळाराम मंदिर सत्याग्रह प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांना दुखापत झाली. 9 एप्रिल 1984 रोजी बॅरिस्टर खोब्रागडे यांचे निधन झाले. 10 एप्रिल व 11 एप्रिल 1925 रोजी बेळगाव जिल्ह्यातील निपाणी या गावी बहिष्कृत हितकारिणी सभेच्या सहकार्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली तिसरे अधिवेशन आयोजित केले. या प्रसंगी केलेल्या आपल्या भाषणात बाबासाहेबांनी सामाजिक सुधारणांसाठी तयार व्हा असा संदेश दिला. बाबासाहेबांच्या भाषणाने प्रभावित होऊन बेळगाव येथे अस्पृश्यांनी मुलांचे वसतिगृह सुरू केले. 10 एप्रिल 1948 रोजी दिल्ली येथील महाविद्यालयात बाबासाहेबांनी प्रभावी भाषण केले. यावेळी त्यांच्या भाषणाचा विषय समाज सुधारण्याच्या संदर्भात कायद्याचे स्थान हा होता. आपल्या भाषणात बाबासाहेबांनी सांगितले की मनु आणि याज्ञवल्क्य यांच्या दैवी कायद्यामुळे हिंदू समाज कधीही सुधारू शकला नाही. 10 एप्रिल 1965 रोजी स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे निधन झाले. 11 एप्रिल 1827 रोजी क्रांतिकारी विचारांचे श्रेष्ठ समाज सुधारक राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म झाला. 11 एप्रिल 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसदेत हिंदू कोड बिल सादर केले. हे बिल पहिल्यांदा 1 ऑगस्ट 1946 रोजी संसदेत मांडले गेले होते, परंतु त्यावर कोणतीही संमती झाली नव्हती. 12 एप्रिल 1928 रोजी मुंबई कौन्सिल पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महार वतन बिल सादर केले. 12 एप्रिल 1990 रोजी भारतीय संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तैलचित्राचे अनावरण करण्यात आले.
13 एप्रिल 1927 रोजी रत्नागिरी जिल्हा बहिष्कृत परिषदेमध्ये भारतीय बहिष्कृत कामगार संघटनेच्या बैठकीचे आयोजन चिपळूण येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. या प्रसंगी आपल्या अध्यक्षीय भाषणात बाबासाहेबांनी ठणकावून सांगितले की, आम्ही कुणाचेही गुलाम नाही, तर आम्ही योद्ध्यांच्या कुळातील आहोत. 13 एप्रिल 1929 रोजी रत्नागिरी जिल्हा बहिष्कृत परिषदेचे दुसरे अधिवेशन चिपळूण येथे संपन्न झाले. 13 एप्रिल 1929 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मोठी बहीण तुळसाबाईंचे निधन झाले. 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू येथे पिता सुभेदार रामजी सपकाळ आणि माता भीमाईंच्या पोटी 14वे रत्न म्हणजे भीमरावांचा जन्म झाला. भीमराव म्हणजेच भारतीय संविधानाचे शिल्पकार, प्रकांड पंडित, विश्वरत्न, बोधिसत्व, परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांचे जन्मस्थळ असल्यामुळे महू या गावचे नामकरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर असे करण्यात आले. येथे भीम जन्मभूमी स्मारक उभारण्यात आले. 14 एप्रिल 1929 रोजी रत्नागिरीमधील चिपळूण येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा शेतकरी परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या परिषदेत बाबासाहेबांनी कोकणातील खोतीदारी विरुद्ध शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू केले. 14 एप्रिल 1984 रोजी मान्यवर कांशीराम यांनी बहुजन समाज पक्षाची म्हणजेच बसपाची स्थापना केली. 14 एप्रिल 1963 रोजी राहुल सांकृत्यायन यांचे निर्वाण झाले. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मधुमेह हा आजार होता आणि त्या आजारावर उपचार करण्याचे काम डॉक्टर शारदा कबीर ह्या बघत होत्या. तेव्हा दोघांचा परिचय वाढून दोघांनी परस्पर संमतीने विवाह करण्याचा निर्णय घेतला. 15 एप्रिल 1948 रोजी दिल्ली येथील हार्डिंग अव्हेन्यू या निवासस्थानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर शारदा कबीर यांचा विवाह नोंदणी पद्धतीने पार पडला. हा विवाह आंतरजातीय होता. डॉक्टर शारदा कबीर ह्या ब्राह्मण जातीतील होत्या.
विवाहसमयी डॉक्टर शारदा कबीर यांचे वय 39 वर्षे होते, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वय 57 वर्षे होते. विवाहानंतर शारदा कबीर ह्या सविता आंबेडकर या नावाने ओळखल्या जाऊ लागल्या आणि नंतरच्या काळात त्यांना माईसाहेब या नावाने ओळखले जाऊ लागले. 16 एप्रिल 1933 रोजी महार समाज सेवा संघ मुंबईच्या वतीने सहभोजनाचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषणसुद्धा झाले. 16 एप्रिल 1934 रोजी नागपूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भव्य स्वागत करण्यात आले. 16 एप्रिल 1951 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हस्ते दिल्ली येथे आंबेडकर भवनाचा पायाभरणीचा समारंभ झाला. या प्रसंगी आपल्या भाषणात बाबासाहेब म्हणाले की, मला दुःखाने म्हणावे लागते की ब्रिटिश राज्यात बहुजन वर्गाला जी सुरक्षा उपलब्ध होती ती भारताच्या स्वतःच्या सरकारच्या अखत्यारीत नाही. ब्रिटिशांच्या राज्यात अस्पृश्यांना 12% आरक्षण देण्याच्या प्रस्तावाचे पूर्ण पालन झाले. बाबासाहेब पुढे म्हणाले की, लोक म्हणतात की आम्हाला स्वातंत्र्य मिळाले आहे, पण अस्पृश्य वर्गाला स्वातंत्र्य मिळाले आहे यावर माझा विश्वास नाही. 17 एप्रिल 1920 रोजी नाशिक येथे अस्पृश्य वसतिगृहाचा शिलान्यास समारंभ राजर्षी शाहू महाराजांच्या हस्ते संपन्न झाला. बडोदा संस्थानमधील विद्याधिकाऱ्यांनी भीमराव आंबेडकरांची परदेशात शिक्षणाला पाठवण्यासाठी निवड केली होती. दरमहा 11.5 पाऊंड शिष्यवृत्ती त्यांना मंजूर केली. बाबासाहेबांना त्यासाठी एक करारपत्र लिहून द्यावे लागले. 18 एप्रिल 1913 रोजी या करारपत्रावर साक्षीदार म्हणून त्रिभुवन जे व्यास व अंताजी गोपाळ जोशी यांनी स्वाक्षऱ्या केल्या. या करारानुसार शिष्यवृत्तीची मुदत 15 जून 1913 पासून 14 जून 1916 पर्यंत म्हणजे एकूण 3 वर्षांची होती. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकर अमेरिकेतील न्यूयॉर्क येथील कोलंबिया विद्यापीठात शिक्षणासाठी गेले. उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती देऊन मदत करणाऱ्या महाराजा सयाजीराव गायकवाड यांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 18 एप्रिल 1918 रोजी प्रत्यक्ष भेट घेतली. 18 एप्रिल 1939 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजकोटचे राजसाहेब ठाकूर यांची भेट झाली.
19 एप्रिल 1931 रोजी गोलमेज परिषदेतून परत आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यांच्या राजकीय हक्कांविषयी सर्व प्रदेशातील अस्पृश्य पुढाऱ्यांचे मत जाणून घेण्याच्या उद्देशाने मुंबई परळमधील गोखले शिक्षण संस्थेच्या शाळेत अखिल भारतीय पुढारी अस्पृश्य परिषद आयोजित केली. या परिषदेत बाबासाहेबांनी गोलमेज परिषदेत केलेल्या कार्याचा अहवाल सादर केला. त्यांचे सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत केले. 19 एप्रिल 1942 रोजी रोहिदास तरुण सुधारक संघाच्या महिला शाखेचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. 19 एप्रिल 1951 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी Representation of People Amendment Bill यावर चर्चा केली. 20 एप्रिल 1938 रोजी सातारा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भाषण झाले. 20 एप्रिल 1954 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिल्लीहून विमानाने नागपूरला आले. हजारो कार्यकर्ते विमानतळावर त्यांच्या स्वागतासाठी उपस्थित होते. बाबासाहेब विमानातून उतरताच "आंबेडकर जिंदाबाद" च्या घोषणांनी अवघा आसमंत दुमदुमला. यावेळी आपल्या कार्यकर्त्यांशी बोलताना बाबासाहेब म्हणाले की, लोकशाहीवर श्रद्धा पाळली गेली नाही तर राजकारण हे धर्माप्रमाणेच बाजार असल्याचे सिद्ध होईल. 21 एप्रिल 1936 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली पांढरकवडा येथे अस्पृश्यांची जाहीर सभा संपन्न झाली. 21 एप्रिल 1940 रोजी आशा प्रमोद या साप्ताहिकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रदीर्घ मुलाखत प्रसिद्ध झाली. 21 एप्रिल 1954 रोजी संसदेच्या पोटनिवडणुकीतील उमेदवाराच्या प्रचारासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागपूरहून भंडारा येथे आले. बाबासाहेबांच्या स्वागतासाठी लाखो लोक जमलेल्या नवीन तलावाजवळील विशाल पटांगणातील सभास्थळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पोहोचताच "बाबासाहेब कौन है? हमारा राजा है, बाबासाहेब जिंदाबाद" अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमला. या प्रसंगी बाबासाहेबांनी जवळपास 1.5 तास भाषण केले. आपल्या भाषणात बाबासाहेब म्हणाले, आपला भारत देश दोन विभागात विभागलेला आहे. एक म्हणजे प्रस्थापित लोक आणि दुसरा भाग हा वंचित लोकांचा आहे. 22 एप्रिल 1933 रोजी सोपारा वसई येथे संपन्न झालेल्या सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण झाले.
22 एप्रिल 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सरदार वल्लभभाई पटेल यांना असे सुचवले की आर्थिक नियोजनासाठी एक स्वतंत्र समिती नेमावी. 22 एप्रिल 1950 रोजी मुंबईतील नायगाव येथे मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश छागला यांच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वाढदिवसाचा उत्सव साजरा करण्यात आला. या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रसिद्धी आणि लोकप्रियतेच्या मोठ्या उंचीवर होते. या वाढदिवसाच्या कार्यक्रमात न्यायमूर्ती छागला आपल्या भाषणात म्हणाले की, प्रत्येक भारतीय नागरिकाला हक्क मिळवून दिल्याबद्दल भारतीय लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कृतज्ञतेने स्मरण करतील. पुढे आपल्या भाषणात न्यायमूर्ती छागला यांनी सांगितले की त्यांनी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इंग्लंडमधील बारसाठी एकाच वेळी कसा अभ्यास केला. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आज रोजी भारतातील घटनात्मक कायद्यांवरील एक महान अधिकारी म्हणून आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यताप्राप्त नाव असल्याचे त्यांनी आपल्या भाषणात नमूद केले. 23 एप्रिल 1933 रोजी मुंबईतील परळ येथील दामोदर हॉलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानपत्र देण्यात आले. 23 एप्रिल 1939 रोजी फलटण येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण झाले. 24 एप्रिल 1933 रोजी कुर्ला येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सत्कार करण्यात आला आणि याच दिवशी म्हणजे 24 एप्रिल 1933 रोजी Joint Committee on Indian Constitutional Reform म्हणजेच भारतासंबंधीच्या घटनात्मक सुधारणेच्या संयुक्त समितीच्या बैठकांमध्ये सहभागी होण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर मुंबईहून बोटीने लंडनला जायला निघाले. ते 6 मे 1933 रोजी लंडनला पोहोचले. 24 एप्रिल 1948 रोजी गव्हर्नमेंट हाऊस, नवी मुंबई येथे एलन कॅम्पबेलला दिलेल्या मुलाखतीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की, कायद्यानुसार भारतातील सर्व नागरिकांचे हक्क समान आहेत. 25 एप्रिल 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना एक महत्त्वपूर्ण विषयाचे पत्र पाठवले.
25 एप्रिल 1948 रोजी लखनौ येथे शेड्यूल कास्ट फेडरेशनचे पाचवे अधिवेशन संपन्न झाले. या अधिवेशनात आपल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की, राजकीय शक्ती ही सर्व प्रकारच्या सामाजिक प्रगतीची गुरुकिल्ली आहे आणि अनुसूचित जातीचे लोक या राजकीय शक्तीवर अधिकार सांगून त्यांच्यासाठी मुक्ती मिळवू शकतात. पुढे बाबासाहेब म्हणाले की, मी दगडासारखा कठोर असल्यामुळे मला पाण्यात विरघळण्याची भीती वाटत नाही, म्हणून मी काँग्रेसच्या सरकारमध्ये रुजू झाल्यावरही माझी धोरणे सोडत नाही. 27 एप्रिल 1938 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई पोलीस ॲक्ट दुरुस्ती बिलावर महत्त्वपूर्ण भाषण केले. 27 एप्रिल 1948 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पंडित जवाहरलाल नेहरूंचे पत्र आले. 28 एप्रिल 1919 रोजी मुंबई इलाका महार वतनदार परिषद संपन्न झाली. 28 एप्रिल 1929 रोजी उमरज, तालुका कराड येथे सातारा जिल्हा महासंघाची तिसरी बैठक संपन्न झाली. 29 एप्रिल 1929 रोजी मुंबईतील दामोदर हॉल येथे गिरणी कामगारांची सभा संपन्न झाली. 29 एप्रिल 1947 रोजी भारतीय संविधान सभेमध्ये अस्पृश्यता प्रथा बंदीची मागणी करण्यात आली. 30 एप्रिल 1927 रोजी कामाठीपुरा येथे मुलांच्या म्युनिसिपल शाळेत बक्षीस समारंभाच्या कार्यक्रमात महाडच्या सत्याग्रहावर परिसंवाद झाला. मित्रांनो, आपणास विनंती आहे की JoShaBa या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ते सर्व मोफत आहे, त्याला पैसे पडत नाहीत. म्हणून हे काम कृपया आत्ताच करा, नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो. आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बारकोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदत सुद्धा करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.